आले तर तसं झोपले तर या. मस्त रागात होतं. बोलती पण काय बोल नाही तर बाई झोपले तर हे. ओय ओय ऐ उठा गे.
हम्म. काय?
उठा गे.
काय झालं?
उठा म्हणती तर.
काय झालंय तर?
काय केलं 2 दिवस तिकडं? आता आलाय.
आज 2 दिवस कुठं राहते तर गेली तुझी.
मग रात्री गेलेला, काल गेलेला, आता आलाय तुम्ही. आ?
रात्री जेवायला 12-1 वाजले. रात्री झोपलो सगळी तिथं, पाल हातरलं सगळी पडली. आणि रात्री काय ते आम्हाला संपलंच नाही.
नेमकं नेमकं काय केलं?
काय नाही, तो भाकरी करून दिल्या नाही त्या जास्त तर पोरं म्हणजे भाकरी न ते कालवण प्रत्येकाच्या घरी करतोय आपण. बिर्याणीच बनवाय म्हणजे काय खर्च व्हायला ते. मी नुसतं फक्त चिकन आणि मसाला आणि ती बाकीचं कांदा पिंदा असलं आणलं होतं, बाकी काय नव्हतं दिलं.
काल लय वैताग आलता ना भाकरी करून दिला नाही.
काय परत पोरं नाव ठेवतील असं वाटत होतं, पण देवा सगळं देव पावला.
काय म्हणले?
पोरं म्हणली तुला बिर्याणी चांगली बनवायची, आम्हाला बिर्याणीच खायची. आता ते घरी आपण पाव किलो या अर्धा किलो बनवतो, चविष्ट होतंय, टाकतो भरपूर. आता तेवढी कशी बनवायची विचार करत बसलो होतो. रसा काय तर बनवू, काय देखील नाही म्हणली. 4 किलो चिकन आहे, 3 किलो तांदूळ बनवायचे आणि 7 जण तर होतो. काल मी सांगितले ती बाकीची मला वाटलं येतील, पण ती आली नाही. ती 12 पैकी 7 जणच आणि 7 जणाला 4 किलो चिकन आणि 3 किलो तांदूळ आणि ते बाकीचं मटेरियल.
ते दोस्त फिस्त द्या सोडून बघा, खरं सांगते.
काय रात्री मस्त बेत झाला, खाल्लं टापरून आणि झोपलं तिथंच. आणि ते संपलं नाही, सकाळी अजून सगळी खाऊन जिकडे तिकडे झोपून परत उठून घरला गेली. काय दारू पिरू आणली नव्हती, काय नव्हतं, काय नाही.
नाही.
काय काय तसलं नाही, नुसतं साधं खाल्लं आपलं निवांत. जार फियार आणला होता, गार पाणी पिणी होतं आणि सगळेजण तिथंच झोप. सकाळी बी खाल्लं, बोलत बोलत बसलो, दुपार अजून पेंग आला, तिथंच झोपलो. मग आता म्हणलं जाऊन घरी पडाव.
गुरं इकले ती का ठेवले ती का नाही ती बघावं बायको.
नाही, गोरं ऐकत नाही, तुम्हाला चांगलं माहित आहे.
नाही पण तुमचं ती जिकवून आहे का नाही एक दोस्त ते आपलं, ती लय चालू आहे.
का?
खरं हायच ती चालू. ती तुम्हाला प्रत्येक घरचे येऊन घेऊन जातंय. तुम्हाला येऊन घेऊन गेलं की काय ना काय खांड करतंय. त्याला परत जर आला का नाही ती घरी, त्याला हिरवा पिवळाच कर.
काय हिरवान पिवळा करते माझ्या दोस्ताला? हा, तुझं ऐकतो म्हणून लागली काय लय शापारायला तू.
तुम्ही सगळ्यांसंग जावा पण त्या माणसासंग तेवढं जाऊ नका.
काय नाही हाय आम्ही त्यांना ती भाजी बिजी बनवा येत नाही म्हणून ती येऊन नेते ती.
तुम्ही माझ्या पिक्चर आहे का? तू काय कुठला?
हा हा
आ हा करताय घरची कामं धंदा सोडताय आणि पळताय उग.
हा.
कसला झालाय ते अवतार, ती कापड तीन.
तुला खरं सांगायचं म्हणजे तुला म्हणलं होतं चिकन आणलंय 4 किलो, पण 4 किलो चिकन आणलं नव्हतं, बोकडाचं मटण आणलं होतं. हा
बर असं काळा बाजार केलाय.
मस्त बाकी बिर्याणी जी झाली होती म्हणते.
धुंदी डोक्यातनं काय ते डोळ्यातनं निघली नाही.
अरे ते खाल्लं की गुंगेची यायची. काय भानगड झाली कुणास ठाऊक. 7च्या 7 जण मधलं सकाळी गेली तिघ चौघ जण निघून, दोघं तिघं राहिलून चांगलं 1.5 किलो ती उरली होती. सकाळी अजून चापाटून खाल्ली आणि झोपली.
किती माझ्या संग भांडणं केली, किती धिंगाणा केला की मला भाकरीच करून पाहिजे. त्या भाकरीच का
आणि नाही दिले ते बी बरं झालं.
पीठ नव्हतं म्हणून मी ह्यांना भाकरी करून दिले नव्हत्या. पण ह्यांनी माझ्या संग कसं वागते तर ह्यांनी काय बघत नाही तर काय नाही तर घरात हाय नाही लगे कालवा करायला चालू करते. तर पण ही घरात नसल्यावर माझं काय होत असेल, मी काळजी करत असेल का नसेल, मनात एक एक वाईट विचार येतात, ही ह्यांना कळत नाही. आ किती जर बायको भांडली, किती जर बायको भांडली केली तर शेवटी बायको ती बायको असते व.
काय कळायचं आहे ती ना तुझ्या सोबतीला माणसं
ही
नाही ते आम्हाला बी माहिती नाही हो, बायको ती बायको असती का नाही ते.
कसं आडवं बोलते ते.
कसं आडवं बोलते ते म्हणजे
तेवढं त्यांना आणून देस तर आपल्या घरात आणलं असतं, लेकरं बाळं खाल्लं असतं, तसलं नाही कळत. नको नको आपल्याला कोणाची संगत, तुम्ही ऐकत जावा व कोण नका आपल्याला.
पोरांना बी आणायचं आहे की. अगं पोरांना बी आणायचं होतं पण हे काल पौर्णिमा होती, आपल्यात चालत नाही.
एक तर मित्रांनो ही महिना आहे ज्येष्ठाचा. ज्येष्ठाच्या महिन्यात आमच्यात असते त्या मायकाच्या सवासणी, ती देव आम्हाला आहे. मग त्या देवीला ह्या म्हणजे आमच्यात कसं दूध आहे आम्हाला, डेरं ही आहे तर ह्या महिन्यात चालत नाही.
होय होय.
आहे का बघा, सांगाय गेले की होय होय करतात. आपल्याला ती देव आहे म्हणल्यावर आपण पाळावं जरा आयतवार.
अहो ते देव तुमच्याकडं, आम्ही काय पाळायचं? आई बापाने कधी सांगितलं नाही पाळायला. आई बाप पाळत होते.
अव आई बापाच्या
बाया सवासणी घालते त्या, बाया सवासणी राहते त्या. गड्याच काय, गडी खाल्ला पिल्ला सगळं गड्याला चालतंय, उगत नाही ती बंधन टाकायची नाही.
बंधनं टाकायची नाही की मग आपल्या देवधारा माहित पाळावं जरा, चांगलं असतं लेकरा बाळाला.
आयत ना देवधारा, मग देवापुरतं त्या दिवशी जे असेल काय कार्यक्रम त्या दिवशी किंवा 2-3 दिवस बंद करायचं काय वर्षात. आपल्याला एक तर दम निघत
महिनाभर काय दम निघत नाही मित्रांनो.
अजिबात नाही. अंडी असू द्या, मासा असू द्या, काय असू द्या, पण लागतंय
ह्या आमच्या गावात म्हणजे माझ्या गावात खिलारवाडी गावात पूर्ण सगळ्या गावात सगळ्यांना देव आहे. ह्या महिन्यात प्रत्येकाच्या घरी सवासण्या असते त्या, कोणाला दूध आहे त्यांच्या दुधाची सवासणी असते त्या. ह्या वर्षी काय आपल्यात नाही त्या, कारण की या तुम्हाला माहीत आहे आत्या मामाचं, त्यामुळं आपल्यात काय करता येत नाही.
आपल्याला. एक सोडून चार सुटकाय.
पण ह्या महिन्यात फक्त शनिवार, सोमवार आणि बुधवार आहे ना, गुरुवारची पण घालते ती. जसं वार भेटेल तसं, कारण की सवासनी बायकाच भेटत नाही त्या.
शेवटी यांना कसं असतंय, वार गावना.
वार पण बघत वार पण बघत नाही त्या.
मग गुरुवार असू द्या, शनिवार असू द्या, सवासणी ओळखते. पण तसं नियमान 3 दिवस, रविवार, मंगळवार आणि शुक्रवार.
मानाचा आहे तिचा रविवार लय तिचा मानाचा आहे लय. मामा तर आमचं रस करायचं काय म्हणते ते नाही तसं काम होऊन बसलंय आमचं. तीच मी ह्यांना सांगते या.
आता त्यांच्यासारखं आम्हाला जुळल वाटत नाही, कधी स्वप्नात देखील वाटणार बी नाही, जुळणार पण नाही.
मामासारखं कोणाला जुळणार नाही.
ते सवासणी घालायला म्हणलं तर कमीत कमी 25, 30, 40 सवासणी असायच्या, 5-7 गंध असायचं. कुठलं मटेरियल कधी हाय गं इथं नव्हतं. देवाचं याडच त्यांना भरपूर.
लय याड मामाला देवाचं, आणि आपल्याला पण देवावर लय विश्वास आहे, प्रत्येक देवावर.
विश्वास आहे, पण कधी आपण पदरच्या खर्चानं अजून देव देव काय केला नाही.
मामा होतो तोपर्यंत मामा सगळ्यांना आम्हाला न्यायचं, मामा हान करायचं. मामा कधी म्हणत नव्हतं ही धरार ही करार. मामा नारळ घ्यायचं आणि आम्हाला पोरांना माझ्या फोडायला लावायचं. म्हणजे मामाने असं आमच्या अंगावर कधी वजं टाकलंच नाही जोपर्यंत मामा होतं, आत्या होतं तोपर्यंत.
असा महिना जरी पाळायचा म्हणलं काय, तुम्हाला काय पाळायची गरज आहे, तुम्हाला काय खायची कावा म्हणून आम्ही आहे ना, आमची आम्ही बघतो.
आम्ही हाय गे असं सांगायचं. मग मी हीच त्यांना सांगते, जरा आपण शान बनावं. आता आपल्या मागं सांगणारी किंवा आपल्यावर छत नाही, आपण जरा शान व्हावं. हीच मी ह्यांना सांगते. चांगलं तर सांगा गेलं की ह्यांना लगी वाईट वाटतं. काय करायचं आहे वत, कुठली दोस्तन कुठली काय, कोण कोणाचं नसतंय. खायापुरती येते ती, निसती गोड बोलते ती. काय करायचं आहे, नसतंय ग, काय नसतंय, कोण नसतंय नडीतुडीला पडत.
तसं नसतं, नडीतोडीला एक जरी पडला तर लाखाचा आहे.
आजपर्यंत आपल्याला किती तर वाईट वेळ आले, कोण झाले आपल्याला,
मस्त झाले ती.
काय झाले ते काय
तुम्हाला का माहित आहे कुठल्या मित्राला दिलं आणि कुठला नाही.
भ्या वाटत होतं मला, लय भ्या वाटत होतं. आता म्हणजे चिडत्यात लय येड्यावानी करत्याल, पण नाही त्यांची तिथनं म्हणजे नीट घरी आल्या तर त्यामुळं काय टेन्शन नाही. असंच नीट राहावा.
म्हणजे काय तू सांगितलं काय, नवरा पिऊन पडला आल्यावर आता माझ्यावर धोरण जाळ निघणार.
मी म्हणलंच कुठं तर पडलं असणार, निघणार. मला वाटलं होतं काय तर कुटाणा वाढल, तुम्ही काय तर राडा कर.